रोम रोम भाइयों.
ए दीदी, तिकडं किती काल चालला, इथं एक येऊन झोपली. ए ए, ए, उठ लवकर, ती झोपली घोर तिथं गोदाडे अंगावर घेऊन. कळतं का नाही तुला? ती मम्मी एकटीच काम करते तिथं.
जागून ठेवलंय ना, आता झोपूस होते ना. सकाळीच म्हणतोय ते पोरग, अगं चल ग, उठ ग कामाला. मग झोपायचं कधी?
झालं भाषण, चल लवकर पटकन.
काय बाई, पोरीच्या जन्माला येऊन वैताग झालाय नुसतं. हे झालं का ते काम कर, हे कर, असं कर. ते ढोलं पोरग झोपूच देत नाही.
तुला कळतं का नाही, त्या मम्मी एकटी स्वयंपाक कर राहिली. जा तव लागा तिला पापड कुरडया, पळ लवकर.
तर मी मम्मीकडेच जाते, त्या ढोल्याचं नावच सांगते. अगं मम्मी, तो कृष्ण नुसतं मला आणत राहतोय. आता मी काल सगळं सामान गोळा केलं ना, आज पण हे करू लागले. आता मग थोड्या वेळ झोपूच होते आणि नुसतं का काम.
झोपायला काय येडबीड लागले काय? मी पहाटपासून आवरू राहिले. आपली इथं सवासणी घालायच्या, पटापट उरकू लागायचं आणि कुशाला अंगावर गोदडी घेऊन पडा ती. जरा वळण लाव.
वैताग आहे भो. त्या मम्मीला सांगायला गेलं तर ती मम्मी त्याची साईड घेऊन राहिली. इथं आपली काळजीच नाही भो कोणाला. जाऊ द्या, आता मी भाऊकडेच जाते, त्यालाच सांगते, तोच ऐकन माझं. हे कोण ऐकना. तर मी भाऊकडेच जाते, तोच ऐकन माझं. बाकी कोण नाही ऐकणार, कोण नाही ऐकणार. ह्यो तर अजून झोपलेलाच आहे आणि कोण ऐकन? भाऊ, ऐ.
ए, जाय ग वय, नको उठू. एक तर रातभर जागलो, आता काय का सकाळ भर हिंडायचं की नुसतं? झोपू द्या थोड्या वेळ, 12-1ला उठणार आहे मी आता.
हे तर कुंभकर्णच आहे, कुंभकर्णावानी झोपला. ह्यो कोण नाही ऐकायचं आता.
बोल बाय बोल. एक तर रातभर झोपून देत नाही, काही नाही काही नाही, नुसते कामाला पळून राहिलेत मला इकडून तिकडं. आता बोल, काय म्हणणं येतोय? नुसती येड्यावानी करून राहिले सकाळपासून मला. ते कृष्ण आला का तो मला उठतोय, डोक्यावर पाणी टाकतो, तोंडावर पाणी टाकतो. अख्खा घामा घामाने वल्ल झालो ना मी इथं. तरी पण तुम्ही ऐका ना का? तरी झोपून देऊन राहिले मला तुम्ही. दोनला झोपवलं रात्री मला एक तर तुम्ही कामाचं सामान हे आणा ते आणा असं करू करू.
तू पण मला भन भन करू राहिले. मी तिथे झोपले तर मला ते कृष्णाने उठवलंय आणि मम्मीला सांगायला गेलं तर मम्मी मलाच बोलू राहिली.
चल बरं आता मी पण लय वैतागलो येड्यावानी. मला पण नुसते इकडे तिकडे हलकू राहिलेत नुसते. इथं झोपलं का इथं उठी देत, तिथं झोपलं का तिथं उठी देत. मला परत त्रास आणून ठेवला, डोळे सुद्धा काळे झालेत माझे. झोपा नाही माझ्या डोळ्याला एक तर. चल बरं तू आता मम्मीकडे जाऊ आता आपण. थांब.
चलो.
का वाचा येड्यावानी ताण करून ठेवला मला. कुठे ती मम्मी? ए मम्मी, काय काय ते दुर्गाली स्थिती नाही नाही करू राहिलीस?
आला का तुम्हाला विचारायला का रे? हा तुला तुम्हाला समजत का नाही? ये नाही भजे तळायला, ती काय काही काम करू लागना, तू काय काम करू लागना, तुम्हाला हकलून दे. थांबा.
हाकलून बिकलून देऊ नका भजी तळी तर भाऊ ते दुर्गाच्या नादाने मी तुला असं बोललो, मला माफ करता, मी भजी तळायला घेतो लगेच आता. तोय तू म्हणले तर घेतलं भजी तळायला आता मी.
हा बैसला मग इथं. आता कसं गरमीमध्ये तो तोंड शेकून निघत आहे, लय नखरे करतो लांब म्हणत, मग अंगावर घेऊ घेऊ गोदाडे घेऊ घेऊ झोपतो, काय नखरे. नीट तळ, नीट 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 तळ.
हा हे काय हळूहळू चाललंय आपलं काम.
हा काळे जर झाले तर एकच असं वडील,
पण हे समजायचे कसे शिजलेत का नाही?
मग ते चांगले लाल लाल भाजले का मग शिजले. एवढं बी कळत नाही, एवढं बी कळत नाही का, एवढं बी.
इथं काळे झालेत, इथं काळे झालेत पर
हा काढ काढ ते.
हे काढायचे कसे आता?
आता कसे काढायचे? थांब. ए काढ आण का
हा आला आलं लक्ष दे, असं काढायचे का?
अगं असे काढायचे, तुला हॉटेलमध्येच लावते थांब.
नको नको हॉटेलमध्ये नको लावू भाऊ.
दमाने कढाई जर पालती झाली तर तोंड चाळून घेशील.
अरे आता
काय मनातल्या मनात गुडगुड गुडगुड करू राहिला. आवर ना, आवर ना, ते भजे जळाले ना, जळाले ना ते भजे.
अरे हे काय चालू आहे चालू आहे चालू आहे.
हा पाय ना ते भजे, पाय बरं जळाले की नाही सगळे? आवर ना बया, कधी जेव घालू मी. आवर ना, आवर ना, आवर ना.
अगं तो बाया आता हे याच्या खाली भट्टीमध्ये.
हा ये सवासनी जेव घालायचेत ना. आवर पडतं, आवर आवर आवर.
हा चालू आहे चालू आहे चालू आहे.
कधी कधी भाजी तू
हे अगं कळा ना तुम्हाला भाजी आपलं भजे शिजलेत का काय, आपलं काय म्हणतात त्याला?
खायचं कसं कळत? खायचं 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 कसं, खायचं खायचं कसं कळत, कसं कळत?
हा हे काय चालू आहे चालू आहे. लय चटके बसू राहिलेत लका मला येड्यावानी इथं.
हा तुम्हाला चटकेच वाचणार आहे, तुम्ही काहीच कामाचे नाही. हो तिकडं
हे काय करू मग याच?
राहू दे, मी करते.
मी आता जाऊन त्या दुर्गीलाच आणतो गाड्या. माझं लय येड्यावानी केलं तिने, मला मोकरा बिदा मार खायला लावलं. हे तिथे मी गपचिप माझा झोपलेलो होतो तिथं, मला तिथून उठून नाही भजी भजी तळायला दिले पाठवून. आता थांब, आता तिला मोकार शिकून काढतो आता मी. लय वाईट लागला गड्या. तू इथं बसली पाणी पिऊ राहिली, मला तिकडे दिलं पाठवून, मोकार मार खाल्ला ना तोय मुळे मी. का ग तुला निबार शेपलीच पाहिजे, निबार हाणलीच पाहिजे तुला आता. का ग तुझ्यामुळे मी सगळ्या तिथं माराचे चटके बसलेत पायाला. मम्मीने माराचा कुठला येड्यावणी मला, मी परले चटके खाल्ले त्या येड्यावणी, काय सांगू तुला आता.
तुमच्या भेणा भाऊ, आता मी कुठं निघूनच जाते, आता मी चालले, मी नाही येणार परत.
आले मोठी निघून जायला प्रीती जनता तू. बघ तुला समजलं का नाही? इथं आम्ही एवढा मार खाल्ला आणि तरी तू म्हणते का निघून जाणार आहे. थांब तुला आता निबार पप्पा आले का मी मारायलाच लावतो तुला. थांब आता, जाय तू आता, जाय निघ, कुठं जाय तुला तिकडं, मी तुला धरूनच आणतो परत.
गेलाय वाटतं. आता मी टोपली खालीच जाऊन लपते, मी भेटणारच नाही आता.
झालेत का नाही भजे अजून? का मदत चाललंय भजे?
असं का? तुला भजी देऊ का? हा, ती पोरगी कुठं गेली?
कोणती पोरगी?
ती दीदी का तिला इथं पुरण काढायचं, इथं मारण्याचं काम पडले. तुम्ही कुठं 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 हिंडायला जाता? कुठं हिंडायला जाता रे?
अरे दुर्गी कुठं, दिदी कुठं गेली कवाची? मला म्हणली होती निघून जाणार रे. अरे खरं निघून तर नाही गेली का? बापा बाबा, आता मम्मीला जर कळलं तर मोकर आणि गाड्या मला आता ही. बाबो सापडावं लागेल काय ना तिला आता. बाबा बाबा, आता कुठं गेली काय माहिती हो. काट्या काट्याने पळली का रोडा रोडाने पळली ते समजा ना आता मला.
शाबास बेटा.
अरे विचार कर विचार कर, कुठं कुठं गेली ती पोरगी? आपल्या मला सापडावं लागेल गाड्यात. ती कुठे गेली नाही तर मम्मी मला आता तांबे फेकून आणलाय नंतर डायरेक्ट त्याला ते झाडणे आणीन मला. आता कुठं जाऊ कुठं जाऊ? मी एक काम करू, सापडतो तिला आता. अरे बाप, रानाच्या याच्यातून तर पाहिली, मोकार काटे घुसले तिकडे तर कुठं दिसा नाही मला. अख्ख्या रानात धुंडून आलोय मी. बाबा बाबा बाबा, आता पप्पाचा मार खातोय, मम्मीचा मार खातोय काय नाही मी आता. रानात ताकीकडे सापडली, रानात पण नाही. आता रोडाला जाऊन पाहावं लागेल मला. मोकार दमून टाकलं गाड्या मला आता, याने कंबर मोडला माझा आता. ही रानात तर नाही, रोडाकडे पण नाही. नेमकं गेली कुठं? इष्टीत बिष्टीत तर बसून गेली नाही कुठं? कारण की रानात तर सापडलंय मी. रोडाकडे आलो इकडं, इकडं तर कुणी दिसा नाही मला. या साईडला लोक पण नाही दिसना मला. बाबू आता कसं करू आता? मला असं वाटतंय मम्मीकडे जावं लागेल, मम्मीलाच विचारावं लागेल कुठं गेली नेमकं. तिला घेऊन जातो मी. सापडले तर सापडन ती, नाही तर लय भयानक मार खाईन बाबा मी. चला मम्मी. त्या दुकानामध्ये ठेवले ते टोपले पाहिजे.
हा, ते मला एक टोपली घेऊन ये.
काय लागते टोपली तुला?
मला कायला पण लागत असेल ती पटकन घेऊन ये, मग त्या पोरीला धुंडायला जाय.
बरं बरं बरं.
मी पण येते तुझ्या संग.
काय राव, का माझ्या टोपल्या ठेवल्या त्या काय नाही टोपल्या ठेवल्या तिथं? ए, यार, तुझं काय करू राहिली? मी का तिकडे तुला धुंडतो, इकडे धुंडतो, तिकडे धुंडतो, इथं बसलेली होती कवाची. अरे अर्धा एक तास झाला का मी इकडे धुंडतोय, तिकडे धुंडतोय, ती मम्मी मला तीनदा आणून राहिली आणि तू इथं बसली का? का इथं बसली का? चालते मग.
有人。
मी का तुला सापडून राहिलो इकडे तिकडे.